Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
सोशल मीडियावर महिलेचे अश्लील फोटो व्हायरल करणाऱ्या विरोधात एका महिलेनं बोरी पोलीस ठाण्यात 2 महिन्यापूर्वी तक्रार दिली होती. मात्र अद्याप या तक्रारीवर कसलीही कार्यवाही करण्यात आली नाही. तो आरोपी खुलेआम फिरून नवीन नवीन आयडी तयार करून महिलांना सोशल मीडियावर बदनाम करत आहे आणि वर म्हणतो की जर तुम्ही पोलिसांना काही सांगितलं तर मी तुला मारून टाकेन, अशा धमक्यासुद्धा देत आहे. महिला सध्या घाबरलेली आहे. सदर इस्माला तात्काळ अटक करून महिलेची बदनामी आणि त्या पीडित महिलेला न्याय मिळवून द्यावी अशी मागणी लहुजी क्रांती मोर्चाच्या वतीनं SP साहेबांना करण्यात आली. जर त्या आरोपीवर कारवाई करण्यात आली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करू, असा इशारा लहुजी क्रांती मोर्चाच्या वतीनं देण्यात आला. याबाबत लहुजी क्रांती मोर्चाच्या वतीने काल गुरुवारी पोलीस अधीक्षक यांना लेखी निवेदन देण्यात आले. सदर निवेदनावर लहुजी क्रांती मोर्चाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.
सर, कारवाई कधीपासून सुरू झाली?
कार्यवाही जे आहे, तर मागच्या 2 महिन्यापूर्वी सदरील महिलांचा व्हिडिओ जो आहे, तर तो आरोपी हा अश्लील पद्धतीनं त्याच्यावर गाणे टाकून हे करून महिलाची बदनामी करत होता मोबाईलद्वारे. तर त्या संदर्भामध्ये बोरी पोलीस स्टेशनला यांनी केस FIR दाखल केलेला आहे. त्यावर सगळ्या योग्य ते पद्धतीनं कलम लावल्या गेल्या, परंतु आम्हाला या गोष्टीची हैराणी होत आहे की 2 महिने झाले तरीही त्या आरोपीला अटक केल्या जात नाही आणि आरोपीला अटक न झाल्यामुळं तो आरोपी एवढा माजलेला आहे की अजून 2 महिन्यानंतरही तो आरोपी महिलांचे व्हिडिओ, फोटो घेऊन अनेक प्रकारचे अश्लील गाणे टाकून त्या मोबाईलद्वारे सोशल मीडियावर महिलांची बदनामी करत आहे. म्हणून आज आम्ही SP office साहेबांकडे आलेलो आहोत की जे जिल्ह्याचे SP आहेत त्यांच्याकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत की हे असं किती दिवस चालणार आहे? 2 महिन्यापूर्वी केस दाखल होऊनही तुम्ही त्यावर कुठल्याही प्रकारची ऍक्शन घेत नाहीत, कार्यवाही करत नाहीत. म्हणून आज आम्ही माननीय जे जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्याकडे आलेलो आहोत. जर यावर तात्काळ जर कार्यवाही झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये लहुजी क्रांती मोर्चा आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून याच कार्यालयाच्या समोर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. कारण की महिलांची बदनामी होत आहे. एकीकडे तुम्ही महिलांना सन्मान देण्याच्या गप्पा हाणता आणि दुसरीकडे महिलांना न्याय देण्याची कुठलीही गोष्ट करत नाहीत. म्हणून आज आम्ही SP साहेबांकडे आलेलो आहोत, आमचा अर्ज घेतलेला आहे. याच्यावर जर तात्काळ कार्यवाही नाही झाली तर आम्ही याच्यावर मोठ्या प्रमाणात आंदोलन करू शकतो. SP साहेबांनी आता जो सदरील आरोपी आहे त्या संदर्भात माहिती घेतलेली आहे. संबंधित पोलीस स्टेशनला त्यांनी फोन केलेला आहे आणि त्या संदर्भात तिथले जे काही PI आहेत तर त्यांच्याशी चर्चा आमच्या समोर केली आणि आता ते मध्ये प्रक्रिया करत आहेत, त्यांची प्रक्रिया सुरू आहे.
प्रतिनिधी SN Siddiqui.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.